तुम्हाला माहिती आहे की मधल्या काळामध्ये पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये आणि त्या भागामध्ये, सकल भागामध्ये पाणी शिरलं आणि काही निष्पाप लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, त्याच्यात त्यांचं नुकसान झालं. त्या सर्व आपदग्रस्तांना आपण प्राथमिक स्वरूपामध्ये आज चेकचं वाटप केलं, परंतु डी बी टी करण्यात आलेलं आहे आणि आज अकराच्या पुढं प्रत्येकाच्या अकाउंटला दहा दहा हजार रुपये जमा होतील आणि काहींचे मात्र इथं आम्ही दिलेले आहेत. मग कारण मुख्यमंत्र्यांनी पण त्या गोष्टीला भेट दिलेली होती, त्या घटनेला भेट दिलेली होती, मी पण भेटी दिलेल्या होत्या, इतर पण अनेक राजकीय लोकांनी भेट दिलेल्या होत्या. तुमचं सतत मीडियाचं तिथं लक्ष होतं, लोकप्रतिनिधींनी पण वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या भेटी दिलेल्या होत्या. पण तेव्हा आम्ही जाहीर केलेलं होतं की ह्या आपदग्रस्तांना आम्ही मदत करू आणि ती मदत आज केलेली आहे.